ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू. तुमच्यातील संभाषण कला व दृढनिश्चय आज आपणास काही समस्या समाप्त करण्यास तुमची मदत करतील. जेव्हा तुम्हाला यश मिळेल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की या तत्वांमुळे जीवनात किती महत्त्व प्राप्त होते. शेवटी तुम्हाला जे हवे होते ते तुम्हाला प्राप्त होईल. मेष राशी रोमांस. तुमचे प्रेम तुमचे आयुष्य बदलून टाकेल. तुमचे आयुष्य उत्साही राहील. फिरायला जाण्याचा बेत आखा, त्यामुळे जोडीदाराला समजून घेण्याला व जवळीक निर्माण व्हायला मदत होईल. प्रणयशील मित्र बरोबर असल्यामुळे तुमचे जीवन आनंदी व सुखकारक होईल. मेष राशी करिअर. आज अधिक कष्टाविना यश मिळेल. आज अतिरिक्त प्रयत्नांशिवाय तुमची अनेक जुनी कामं पूर्ण होतील. काही वेळ मनोरंजनासाठी काढा. मेष राशी फायनान्स. भविष्यातील आर्थिक योजना बनवण्याआधी व्यवस्थित विचार करा. घाईघाईने गडबडीत निर्णय घेतल्यास तोटा होऊ शकतो. कदाचित पटकन येणाऱ्या संधी पकडण्यासाठी तुम्हाला त्वरित निर्णय घ्यावे लागतील. अशावेळी चतुराईने पर्याय निवडा. मेष राशी हेल्थ. रक्तदाबाचे जर तुम्हाला विकार असल्यास तुम्ही आजच संधीचा फायदा घेत त्यावर मेहनत सुरू करा. त्याने तुमचे वजन तर कमी होईलच, त्याबरोबरच तुम्हाला जीवनातील मजाही अनुभवता येईल. त्याने तुमचे आयुष्य कायमचे बदलून जाईल. वृषभ राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्ही जिथे पोहोचला आहात तेथे तुमच्यातील स्पष्टता व संभाषण कला दाखवते. अजून यश मिळवण्यास प्रयत्न करा व आपल्या अहंकाराला आपल्या रस्त्यात येऊ देऊ नका. त्यामुळे तुमचा लोक आदर करतील. वृषभ राशी रोमांस. आज आपणास जोडीदाराबरोबर वेळ घालवावा असे वाटत असेल, पण कामामुळे आपल्याला ते शक्य नाही असे वाटत असेल तर आपण थोडा वेळ काढून जोडीदाराबरोबर आठवण राहील असा क्षण घालवावाच. वृषभ राशी करिअर. आज एखादा बिगर सरकारी संस्थेत काम करण्याबाबत विचार करण्यास हरकत नाही. अशी संधी पुन्हा पुन्हा येत नाही. तुमचे काम सर्वांना आवडेल व तुमचे कौतुक होईल. वृषभ राशी फायनान्स. आज तुम्हाला गुंतवणुकीसाठी एक नवीन योजना मिळेल. नवनवीन पद्धती वापरा आणि सुनियोजित विचार करून पावले उचला. तुम्हाला चांगला आर्थिक फायदा मिळेल. वृषभ राशी हेल्थ. आज रस्त्यावर काळजी घेणे आवश्यक आहे. बेलगाम गाडी चालवणाऱ्या वाहन चालकांपासून तुम्ही सावध राहा. प्रवासात गाडी चालवताना संपूर्ण लक्ष गाडीमध्ये द्या, त्याने योग्य प्रकारे काळजी घेतली जाईल. मिथुन राशी ओव्हरव्ह्यू. आज वाद किंवा भांडणे होण्याचा संभव असल्याने पूर्ण प्रयत्न करा की तुम्ही यामध्ये पडणार नाही. जर तुम्हाला वाटत असेल की परिस्थिती बिघडत असेल तर स्वतःला यातून दूर ठेवा. परिस्थिती हातातून बाहेर जाण्याचा संभव आहे, तरीही आपण वादविवादातून दूर राहून आनंदी राहू शकता. मिथुन राशी रोमांस. आज तुम्ही मोकळेपणाने जोडीदाराला तुमच्या मनातील गोष्ट सांगू शकाल. मोकळेपणा आणि प्रामाणिकपणा नात्याचा प्राण असतो. आज तुम्ही स्वतःवरच समाधानी असाल आणि तुमचे नाते अधिक घट्ट बनेल.
संवादालाही मधुर वळण मिळेल. मिथुन राशी करिअर. आज अधिक काम व तणावाचा सामना करावा लागेल. यशाच्या काही मार्गांचा अवलंब करावा लागेल. गती सावकाश असली तरी यशाच्या दिशेने होईल. नवीन क्षेत्राबाबत जरूर विचार करा. मिथुन राशी फायनान्स. आज उत्पन्नापेक्षा खर्च जास्त होईल. अनावश्यक खरेदी टाळा. मिथुन राशी हेल्थ. आरोग्याविषयी समस्या तुम्हाला भेडसावतील, पण या वेळेला तुमच्या लक्षात आणून द्यायचे आहे की तुम्हाला कोणताही विकार नाही. प्रत्येक जण या अवस्थेतून जातोच, तेव्हा आपल्या जीवनपद्धतीत बदल करून आणि स्वतःला कामात गुंतवून ठेवणे हा उपाय आहे. निवांत बसण्याने समस्या वाढतील. कर्क राशी ओव्हरव्ह्यू. फक्त रागावर नियंत्रण ठेवा व त्रास टाळा. जर आज तुम्ही सामाजिक समारंभ जाण्या जाण्याचा विचार करीत असाल तर जरूर जा आणि त्याचा फायदा म्हणून तुम्ही आनंद लुटा. आजकाल जो तणाव निर्माण होत असेल तो तुम्ही योग्य रीतीने व समजूतदारीने संपवण्याचा प्रयत्न करा. मानसिक शांती प्राप्तीसाठी तुम्ही बाहेर फिरण्यास जाणे किंवा पुस्तक वाचणे असे उपाय करू शकता. कर्क राशी रोमांस. एकाकी असाल तर तुम्हाला कसा जोडीदार हवा याबाबत आज थोडा विचार करा. मागच्या वेळी तुम्ही चुकीच्या व्यक्तींना भेटलात, त्यामुळे तुमचा प्रेमभंग झाला. अशा व्यक्तीला भेटा जो तुम्हाला आनंद देईल आणि तुमचे नाते दीर्घकाळ टिकणारे असेल. कर्क राशी करिअर. आजचा दिवस अधिक व्यस्त असेल. दिवसभर बैठक आणि व्यावसायिक कार्यात तुम्ही व्यग्र राहाल. जर आजच्या दिवशी तुम्ही तुमच्या काम व योग्यतेचा परिचय दिल्यास त्याचा भविष्यावर सकारात्मक प्रभाव पडेल. कर्क राशी फायनान्स. परदेशी संस्थांबरोबर भागीदारी आहे तर वेळ चांगली आहे. आपला व्यापार आणि शिक्षणाच्या विस्तारासाठी या संधीचा वापर करा. आपण विश्वास ठेवा की आपल्या श्रमाचे फळ मिळत आहे. कर्क राशी हेल्थ. आपण सध्या धाडसी आणि मेहनती आहात, ज्याने लहान लहान तक्रारींपासून दूर राहून मनाचा समतोल साधणे तुम्हाला सहज शक्य होईल. अन्यथा त्या सोडवण्याकरता तुम्हाला बराच त्रास होऊ शकतो. आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा व सकारात्मक राहून जीवनाचा आनंद लुटा. सिंह राशी ओव्हरव्ह्यू. तुमच्या समस्यांना स्वतःवर हावी होऊ न देता त्याचा संधी म्हणून वापर करा. या समस्यांचा विचार न करता तुम्ही जीवनातील आनंद उपभोगा. आज तुम्ही आराम करा किंवा काही समस्यांनी तुम्ही चिंताग्रस्त होऊ शकता. तुमच्या समस्या लगेच दूर होतील, काळजी करू नका. सिंह राशी रोमांस. आज तुम्ही जोडीदाराबरोबर बाहेर फिरायला जा. विवाहित असाल तर घरीच एन्जॉय करा. आज जोडीदाराबरोबर रोमांस करण्यासाठी उत्तम दिवस आहे. विवाहित जोडप्यांनाही पूर्वीप्रमाणे डेटिंगला जाण्यास हरकत नाही. सिंह राशी करिअर. विपणन क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्यांसाठी आजचा दिवस चांगला जाईल. आव्हाने स्वीकारल्याचे फळ तुम्हाला मिळेल. या आशाबरोबरच धन, प्रसिद्धी आणि मानसिक आधारही मिळेल. सिंह राशी फायनान्स. आर्थिक यश मिळेल. अनुभवी जोडीदाराचा सल्ला कामी येईल.
लेखकांना आपल्या योजना मार्गी लावण्यासाठी आजचा दिवस चांगला आहे. या संधीचा पुरेपूर फायदा घ्या. सिंह राशी हेल्थ. ज्यांना सध्या सांधेदुखीचा त्रास होत असेल त्यांना आराम मिळेल. जरी सध्या तुम्हाला त्रास होणार असल्याचे वाटत असले तरीही तुम्हाला आज त्याचा त्रास नाही. जर आराम मिळत नसेल तर तुम्ही तो कमी करण्यासाठी डॉक्टरांचा जरूर सल्ला घ्यावा, त्याने तुम्हाला फरक पडेल. कन्या राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्ही स्वतःला कामाच्या ओझ्याखाली दाबल्यासारखे समजाल. या समस्या व काम घरच्या संदर्भात असू शकतात. आज तुम्हाला शांत राहून प्राथमिकतेकडे लक्ष द्या. घर व कामात दोन्हीकडे दुर्लक्ष करू नका. यांनी सगळे काही लवकरच ठीक होईल. कन्या राशी रोमांस. जर तुमचे संबंध आहेत तर तुम्हाला काही अडचणींना सामोरे जावे लागत आहे. आपल्या जोडीदाराशी गैरसमज झाल्यामुळे संबंध खराब झाले आहेत. काही क्षेत्रामध्ये लक्ष देण्याची गरज आहे आणि आपापसातील संवादाआधी आत्मपरीक्षण करा. कन्या राशी करिअर. जर तुम्ही गेल्या काही दिवसांपासून बेरोजगार असाल तर येणाऱ्या काळात काही चांगल्या बातम्या कळतील. आज मोठी चांगली बातमी कळेल. तुमच्या धैर्याचे फळ मिळेल. कन्या राशी फायनान्स. आज तुमची पूर्वीची कर्जे मिटवून तुम्ही सहजतेने अधिक पैसे मिळवू शकाल. अनावश्यक खर्च करण्यापेक्षा हे पैसे सरळ बँकेत टाका. कन्या राशी हेल्थ. योग्य जीवनपद्धती व सवयींमुळे भरपूर बदल पडला आहे. यांचा पुरेपूर उपभोग घ्या. व्यायामही आवश्यक आहे. तूळ राशी हेल्थ. आपल्या हुशार बुद्धीने तुम्ही अशी समस्या सोडवाल जी बऱ्याच दिवसांपासून तुम्हाला सतावत होती. आज तुमची बौद्धिक क्षमता व योग्यता उच्च शिखरावर आहे. आज तुम्ही अवघडात अवघड गोष्ट आरामात सोडवू शकता. तूळ राशी रोमांस. अविवाहित व्यक्ती जे आपल्या कार्यालयातीलच कोणाला तरी लग्नासाठी मागणी घालण्याच्या विचारात असतील तर अशांनी आज थोडा संयम पाळायला हवा. कोणताही निर्णय घेण्याआधी तुमच्या त्या मित्राला पुरेशी माहिती करून घ्या. समोरच्या बाजूनेही मागणी येण्याची शक्यता नाकारता येत नाही. तूळ राशी करिअर. तुमच्या सहकाऱ्यांकडून आज तुम्हाला सहाय्य मिळेल. तसेच तुमची कठोर मेहनत व भाग्य तुमची साथ देईलच. त्याचबरोबर आपल्या अयशस्वी सहकाऱ्यांनाही साथ द्या. तूळ राशी फायनान्स. आज तुम्हाला खरेदीला जावेसे वाटेल. खरेदीला जाऊन थोडीफार मजा करायला हरकत नाही, पण फार खर्च करू नका. मजा, खरेदी आणि तुमचा आर्थिक ताळेबंद यात समन्वय राहील याची काळजी घ्या. तूळ राशी हेल्थ. तुमची तब्येत उत्तम राहू शकते. नियमित व्यायाम चालू ठेवा. सकस आहार, योग्य जेवण, सुधारित जीवन पद्धती याप्रमाणे चालू ठेवा. त्याने आरोग्य चांगले राहील, नाहीतर आरोग्यावर परिणाम होऊन तुम्हाला त्रास होण्याची शक्यता आहे. वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू. आपले मित्र तुम्हाला भरपूर आनंद देतील.
आज तुमच्या घरगुती जीवनात जरा उलटापालट होऊ शकते, पण तुम्ही चिंताग्रस्त होऊ नका, कारण जे चांगल्यासाठीच होते. आज तुमच्या घरी आलेल्या पाहुण्यांमुळे तुम्हाला त्रास तर होईल व आनंदसुद्धा होईल. त्यांच्यापासून तुम्हाला आनंद मिळवण्यासाठी तुम्हाला तुमची रात्रीची झोप घालवावी लागेल, पण तयार राहा व एक दुसऱ्यांबरोबर आनंद घ्या. वृश्चिक राशी रोमांस. आज प्रेमाची अनुभूती येईल. विविध विचार मनात येतील. वृश्चिक राशी करिअर. भविष्य समृद्धीसाठी ज्ञानार्जनावर भर द्या. क्षमता व निर्णयांवर विश्वास ठेवा. तुमचे ग्रह तुमच्याच बाजूने आहेत, तेव्हा निर्भीडपणे पुढे जात राहा. वृश्चिक राशी फायनान्स. खूप दिवसांपासून दान करण्याचा तुम्ही विचार करत होतात, ती वेळ आली आहे. आज दान करा. तुम्ही दान करण्यासाठी योग्य आहात. तुमच्या या चांगल्या कार्याची खूप स्तुती होईल. या चांगल्या कार्याचे पुण्य आपल्याला भविष्यात अचानक मिळेल. वृश्चिक राशी हेल्थ. काही दिवसांपासून जाणवणाऱ्या आरोग्याच्या तक्रारींपासून आज तुमची सुटका होईल. योग्य आहार घ्या आणि दिवसभर सोफ्यावर बसून टीव्ही पाहण्यापेक्षा बाहेर पडा आणि व्यायाम करा. धनुराशी ओव्हरव्ह्यू. जर तुम्हाला वाटत आहे की समस्येला तुम्ही एकटेच लढत आहात व इतर तुम्हाला मदत करत नाहीत, तर तुम्ही तुमचे परिवारजन किंवा मित्र हे तुमच्या मदतीसाठी तयार आहेत. मदतीसाठी तुम्ही त्यांच्यावर अवलंबून राहू शकता. ते तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील व त्यांचा सल्ला तुम्हाला विषम परिस्थितीतून बाहेर येण्यास मदत करेल. त्यांच्या मदतीसाठी त्यांना धन्यवाद देण्यास विसरू नका. धनुराशी रोमांस. प्रेमात आज सफलता मिळणार नाही, पण घाबरून जाऊ नका. आपल्या कुटुंबासोबत व मित्रांबरोबर वेळ घालवा. धनुराशी करिअर. अनेक दिवसांपासून ज्या नोकरीचा तुम्ही विचार करत होतात तो प्रस्ताव आज तुम्हाला मिळू शकतो. तुम्ही नवी नोकरी शोधत असतानाच हा प्रस्ताव येईल. धनुराशी फायनान्स. जर आपण मनोरंजनाच्या क्षेत्राशी संबंधित असाल तर आजचा दिवस आपल्यासाठी लाभदायक आहे. करिअरच्या दृष्टीने आपल्याला आज काम मिळेल, त्याने आपल्याला धनलाभ होईल. कामावर लक्ष द्या, त्यामुळे आपल्यात बदल घडून येईल. धनुराशी हेल्थ. आरोग्याबाबत तुम्ही काळजी घेतली पाहिजे. टीव्हीवर दाखवणारा आहार व व्यायाम टाळा, त्यामुळे नेहमीचा व्यायाम वगैरे करण्याने आरोग्यात बदल होईल. मकर राशी ओव्हरव्ह्यू. तुमच्या परिवारातील एक एखादा मित्र किंवा सदस्य तुम्हाला निराश करू शकतो आणि त्यामुळे तुमच्यासमोर समस्या येऊ शकते. रागाच्या भरात तुम्ही त्यांना रागवाल, पण गोडीने त्यांची समजूत काढा. त्यांना शिक्षा देण्यापेक्षा जर त्यांना प्रेमाने समजावले तर त्यांना त्यांची चूक लक्षात येईल. मकर राशी रोमांस. आज तुमच्या सर्व अडचणी दूर होतील आणि तुम्ही आधी केलेल्या मार्गाने पुढे जाल. तुमचा परिवार तुमचा पक्ष समजून घेईल आणि तुमचा प्रियकर तुमच्या प्रती भावना व्यक्त करेल. ह्या वेळेचा आनंद घ्या आणि तुमच्यातील विश्वास मजबूत करा.
मकर राशी करिअर. आज अनेक व्यावसायिक समस्या हाताळताना संभ्रमाची अवस्था निर्माण होईल, त्यामुळे आळस येईल. थंड व शांत डोक्याने समस्यांचा व उपायांचा विचार करा. मकर राशी फायनान्स. जर आपल्याला पैशाची आवश्यकता असेल तर आपले उच्चपदस्थ आपल्याला आपणास आगाऊ पगार काही काळासाठी देऊ शकतील. या संधीचा फायदा उठवून तंगीपासून मुक्ती मिळवाल. मात्र घेतलेले पैसे वेळेवर देण्याचा निश्चय करा किंवा येणाऱ्या महिन्यात विनापगारच भागवण्याचा विचार करा. मकर राशी हेल्थ. आज तुम्हाला त्वचा रोग त्रास देतील. जर तुम्हाला बऱ्याच दिवसांपासून त्रास होत असेल तर तुम्हाला आज त्यातून जरा त्रास कमी होईल. त्वचेकडे दुर्लक्ष करू नका. कुंभ राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्ही तुमच्या परिवारजन किंवा मित्रांचे न ऐकता तुमच्या हृदयाचे ऐका. हा तुमच्या आतील आवाज तुम्हाला योग्य दिशा दाखवेल. तुम्ही स्वतः फार दूर आल्या कारणाने तुम्ही योग्य निर्णय घेण्यात घेण्यात हवा. कुंभ राशी रोमांस. प्रेमात चैतन्य भरण्याचा प्रयत्न करत आहात. जोडीदाराच्या गरजा शोधा. कुंभ राशी करिअर. तुमची कामातील निष्ठा कौतुकास्पद ठरेल, तरी मेहनतीशिवाय पर्याय नाही. तुमचा स्वानुभव व कष्ट तुम्हाला ध्येयापर्यंत नेतील. स्वतःला नेहमीच तयार ठेवा. कुंभ राशी फायनान्स. आज मोठा आर्थिक निर्णय घेऊ नका, कारण आर्थिक अरिष्ट येण्याची चिन्हे आहेत. शेअर बाजारात गुंतवणूक करण्यापूर्वी निर्देशांकावर सतत लक्ष ठेवा. कुंभ राशी हेल्थ. तणाव नेहमी नियंत्रणात ठेवण्याची गरज आहे, कारण तुम्हाला जाणवेल की तुमचा रक्तदाब त्याने नेहमी वाढत आहे. त्यामुळे पुन्हा जागेवर येण्यासाठी तुम्ही ध्यान केल्याने डोके शांत होऊन फरक पडेल. याप्रमाणेच पचनसंस्था चांगली राहण्याच्या दृष्टीने प्रयत्न करा. मीन राशी ओव्हरव्ह्यू. आज यात्रेवर जाण्याचा योग बनत आहे. तुम्ही संभवतः आपल्या परिवाराबरोबर जाल. ही जरी छोटी यात्रा असली तरी त्याचे तुमच्या जीवनात मोठे महत्त्व असेल. तुम्हीही या यात्रेचा पूर्ण आनंद घ्याल. मीन राशी रोमांस. आज तुमच्या मनातील गोष्ट सांगण्यास तयार राहा, कारण आजचा दिवस हा तुमच्यासाठी प्रेम व्यक्त करण्यासाठी शुभ आहे. तुमचा साथीदार हा आज सकारात्मक प्रतिक्रिया देईल, त्यामुळे तुम्हा दोघांचाही दिवस आनंदात जाईल. मीन राशी करिअर. आज तुम्हाला अध्ययन क्षेत्र अथवा कार्यालयातून आश्चर्यजनक बातमी ऐकायला मिळेल. कदाचित तुम्ही विसरलेल्या एखाद्या व्यक्तीपैकीच तुमच्या कामावरून तुम्हाला संधी देईल. तुम्हाला नोकरीची संधी मिळेल. मिळालेल्या संधीचा जरूर फायदा घ्या. मीन राशी फायनान्स. आज खर्च जास्त आहेत, त्यामुळे हुशारी यातच आहे की आपल्या हातून खर्च वाचावा. या कठीण परिस्थितीतून उभारण्यासाठी तुमचा समजदारपणा दाखवा. तरीही यामुळे जास्त काळजी करू नका. तुमच्या मनाची शांती धनदौलतीपेक्षा जास्त मोलाची आहे. ही वेळ जाऊ द्या आणि मग पहा सगळे काही ठीक होईल. आपला कम्प्युटर आणि कागद घेऊन बसा. आपल्यासाठी एक चांगला फायनान्शियल प्लॅनिंग करा.
कारण आपल्या तिजोरीतून पैसे खर्च होत आहेत आणि आपल्याकडे त्याचा काहीच हिशोब लागत नाही. ते असंच चालत राहिले तर भविष्यात तुम्ही अडचणीत सापडू शकता. आपल्या खर्चाचा हिशोब लागत नाही आणि हे असेच चालत राहिले तर भविष्यात तुम्ही अडचणीत सापडू शकता. आपल्या खर्चाचा हिशोब ठेवा. बजेटमध्ये राहा म्हणजे तुमचे चांगले दिवस येतील. मीन राशी हेल्थ. रक्तदाब व मधुमेह असणाऱ्या रोगींकडे आज लक्ष देण्याची गरज आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या नियमावलीत जरा बदल करावा लागेल. त्या समस्या आता पूर्णपणे संपवण्याची वेळ आली आहे. तेलकट पदार्थ व बाहेरचे खाद्य टाळावे. रक्तदाब असलेल्या रोगींनी व्यायाम केल्यास वजन कमी होऊ शकते. दैनंदिन जीवन व सवयीत बदल केल्याने तुम्हाला बराच फायदा होऊ शकतो.